जय महाराष्ट्र शिवसैनिक मित्रांनो, आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं ज्या बूथ कमिटीसाठी आणि बूथवर जे आपले कार्यकर्ते काम करणार आहेत, अशा सर्व भुसावळ शहरातील विधानसभेचे जे बूथ आहेत 181, त्या 181 बूथवर आपल्याला बूथ कार्यकर्ते नेमायचे आहेत, बूथ एजंट. त्यासाठी आपले शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय दीपक भाऊ धांडे यांनी या बाबतीमध्ये याआधी पोस्ट टाकलेली आहेत आणि त्यांच्याच आदेशानुसार आणि आपल्या संपूर्ण शिवसेनेच्या माध्यमातून जे काही आपल्याला आदेश आलेले आहेत विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं, तर त्यातीलच एक भाग म्हणून या बूथ कार्यकर्त्यांची, एजंटची नियुक्ती करायची आहे. त्यासाठी आपल्या भुसावळ शहरातील जेवढे बूथ आहेत त्या प्रत्येक आपल्या वार्डातील शिवसैनिकांना आपल्या संपर्क करून दीपक भाऊ धांडे यांच्याकडे संपर्क करून किंवा आपल्याला जी काही माहिती घ्यायची असेल त्यासाठी संपर्क करावा आणि त्यानुसार आपापले 2 फोटो घेऊन शिवसेना कार्यालयामध्ये दीपक भाऊ धांडे यांना भेटावे. त्याआधी काही माहिती अजून विचारायची असेल तर आपल्याकडे माझाही नंबर असेल, माझ्याशी संपर्क करा, दीपक भाऊ धांडेंशी करा किंवा संबंधित आपले जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊन आपापले 2 फोटो घेऊन शिवसेना कार्यालयात या निमित्तानं जाऊन नोंदणी करावी आणि ते आयडेंटिटी कार्ड आपल्या हातात पाडून घ्यावे, आपल्याजवळ ठेवावे, अशी मी या निमित्तानं आपल्या सर्व शिवसैनिक मित्रांना माहिती देतो. आणि आपण त्वरित 2 दिवसामध्ये ही माहिती घेऊन कार्यालयामध्ये यावं. तसेच आपल्या ज्या ग्रामीण भागामध्ये जे बूथ आहेत विधानसभेचे, त्याच्याहीसाठी याच प्रकारची प्रोसिजर आहेत आणि तशी माहिती आपल्याला जी काही हवी असेल त्या बाबतीत संपर्क करावा आणि ग्रामीण भागासाठीही 2 फोटो घेऊन या निमित्तानं शिवसेना कार्यात भेटावं, अशी मी सर्वांना पुनश्च माहिती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.